नव्वदचे दशक फॅशन आणि सौंदर्य ट्रेंडचा एक महत्त्वपूर्ण कालखंड ठरला. या काळातील बरेचसे ट्रेंड सामान्य लोकांमध्ये लोकप्रिय झाले. बॉलिवूड सेलिब्रिटींनी सेट केलेल्या ट्रेंडला या काळात चांगलीच लोकप्रियता मिळाली. या ट्रेंडचा अभ्यास करत त्या काळातील फॅशन ट्रेंड tu bhetshi navyane या मालिकेतून पुन्हा आणण्याचा प्रयत्न केला. सुबोध भावे हा अष्टपैलू अभिनेत्यापैकी एक. त्यांनी साकारलेल्या भूमिकेचं नेहमीच कौतुक झालेलं पाहायला मिळाले. एखादी व्यक्तिरेखा अविस्मरणीय कशी करायची हे या अभिनेत्याने वेळोवेळी दाखवून दिले. आता ते पुन्हा नव्या लुकमुळे चर्चेत आले. tu bhetshi navyane या शीर्षक प्रमाणेच एका नव्या रूपात आलेल्या सुबोध भावे आणि शिवानी सोनार ही जोडी दिसणार आहे. ही मालिका आठ जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. सुबोध आणि शिवानी यांच्या लुकची पहिली झलक समोर आल्यावर चाहत्यांनी त्यांचा अनोखा अंदाज चांगलाच भावलेला दिसून आला. नव्वदीच्या दशकातील त्यांचे हटके लुक चर्चेचा विषय ठरला. tu bhetshi navyane या मालिकेच्या निमित्ताने प्रथमच दोन वेगळ्या काळातल्या भूमिका आणि नव्वदीच्या काळातली नॉस्टॅल्जिया अनुभवायला मजा येणार असल्याचे या दोघंही सांगतात. या मालिकेत पहिल्यांदाच ए आयचा वापर केलेला आहे. ए आयचा वापर करून या मालिकेतील व्यक्तिरेखा साकारलेली जाणार असून tu bhetshi navyane या मालिकेतल्या प्रोमोनंतर मालिकेविषयी प्रेक्षकांची उत्सुकता अजूनच वाढली. या मालिकेचे दिग्दर्शक आणि निर्माते अजय मयेकर आहेत. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात ही मालिका बघण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.